ठीक आहे आजी, जर तुला वाटत असेल की पायलने आरवच्या हृदयाचे दरवाजे स्वतःसाठी उघडण्यात यश मिळवले आहे तर तुला जसे वाटते तसे कर, आदी काळजीने म्हणाला आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच यशोदा मनात म्हणाली, आरवच्या मनात पायलसाठी काहीतरी आहे हे मला कळले आहे. म्हणूनच आता मला पायलसाठी काहीतरी विचार करावा लागेल. काहीतरी असे ज्यामुळे मला पायलला आरवबद्दल काय वाटतं हे कळेल. तेवढ्यात त्यांना पायल पायऱ्या उतरताना दिसली. यशोदाच्या चेहऱ्यावरचे हसू अजूनच वाढले. पायल, माझ्याकडे ये बेटा, यशोदाने असे बोलताच पायलची नजर तिच्यावर पडली. पायलच्या उदास चेहऱ्यावर हलके हसू उमटले. ती यशोदाजवळ येऊन बसली आणि म्हणाली, आजी, मी तुमच्याकडेच येत होते. तुम्ही रात्रीच्या जेवणात काय खाणार हे जाणून घेण्यासाठी. बेटा, मला जे काही खायचे आहे शिला ती तयार करेल, पण तू किचनमध्ये जाऊ नकोस, नाहीतर आरव माझ्यावर आणि शिलावर खूप रागवेल, यशोदा म्हणाली. पायल हलकीच हसली आणि म्हणाली, आजी, त्यांना रागवण्यापलीकडे काही येतं का आजी? पण त्यांच्या रागाच्या भीतीने मी माझे जीवन जगणे थांबवू शकत नाही ना. तुमची काळजी घेणं हे माझं कामच आहे, म्हणून मी तुमच्यासाठी रात्रीचं जेवण बनवून तुम्हाला खायलाही देईन. त्यामुळे मला सांगा तुम्हाला काय खायचंय? माझ्यासाठी मुगडाळ आणि रोटी बनव बेटा. पायल हलकी हसून हो म्हणाली आणि उठून जाऊ लागली. तेव्हाच यशोदाने तिचे मनगट पकडले. पायलने त्यांच्याकडे वळून पाहिले आणि विचारले, काय झाले आजी? पायल, तू माझ्यासाठी एक काम करशील का? यशोदाने विचारले. पायल हसत पुन्हा त्यांच्याजवळ बसली आणि म्हणाली, तुम्हाला विचारायची काय गरज आजी? तुम्ही फक्त ऑर्डर द्या की मला काय करायचे आहे. यशोदाचा चेहरा उजळला. तिने पायलच्या गालाला स्पर्श केला आणि बोलली, बेटा, तू खूप चांगली आहेस. तू ज्या कुटुंबात सून म्हणून जाशील ते खूप भाग्यवान कुटुंब असेल आणि त्याहूनही नशीबवान असेल तो मुलगा ज्याला तू तुझा नवरा म्हणून निवडशील. यशोदाच्या बोलण्याने पायलच्या चेहऱ्यावर हसू येण्याऐवजी उदासी आली आणि ती मनात म्हणाली, काश की आजी तुम्हाला मी सांगू शकले असते की माझ्या नशिबात भोलेबाबांनी ना कुटुंबाचे सुख लिहिले आहे ना नवऱ्याचे. आधी लहानपणी माझे कुटुंब माझ्यापासून दुरावले आणि नंतर राजदीपच्या सात फेऱ्यांनी माझ्याकडून हा हक्कही काढून घेतला की मी एखाद्याचे स्वप्न पाहील किंवा कोणावर प्रेम करेल. तेव्हा यशोदा पुन्हा म्हणाली, काश की आमच्या आरवच्या आयुष्यात तुझ्यासारखी एखादी यावी आणि त्याला हे समजावून समजावू शकेल की जीवन हे रागवण्याचे नाव नाही तर जगण्याचे नाव आहे. त्यांना कधीच कुणीही समजावून सांगू शकत नाही आजी, ते कधीही बदलणार नाहीत, कारण त्यांना बदलायचेच नाही. पायल एवढं बोलून गप्प झाली, कारण तिला त्या सगळ्या गोष्टी आठवत होत्या ज्या काही वेळापूर्वी आरव तिला बोलला होता. तेव्हाच त्याच्या खोलीतून बाहेर पडणारा आरव पायलचे बोलणे ऐकून थांबला. त्याने खाली यशोदासोबत बसलेल्या पायलकडे पाहिले.
यशोदानंही पायलचे बोलणे ऐकले तेव्हा तिने तिच्याकडे एकटक पाहिले. पायल त्यांच्याकडे बघत म्हणाली, आजी हे सर्व बाजूला ठेवा आणि तुम्हाला काय बोलायचे ते मला सांगा. यशोदा हसत हसत म्हणाली, मी असे म्हणत होते की तू जाऊन आरवला विचारशील का की तो आज काय खाणार? मी स्वतः जाऊन विचारले असते पायल, पण माझ्या पायाला झालेली जखम अजून बरी झालेली नाही, त्यामुळे मला पायऱ्या चढताना थोडा त्रास होतोय. यशोदाचे बोलणे ऐकून पायलचा त्रास आणखी वाढला. यशोदाला काय बोलावे ते तिला सुचेना. तिची नजर वर उभ्या असलेल्या आरववर पडताच दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. मग पायल यशोदाकडे पाहून म्हणाली, I am sorry आजी, पण तुम्ही स्वतःच विचारा, कारण आरव सर तिथेच वर उभे आहेत. यशोदाने नजर वर करून आरवकडे पाहिले तेव्हा त्यांना पाहताच आरव खाली आला. तो खाली येऊन सोफ्यावर बसला तेव्हा पायल उठली आणि म्हणाली, आजी मी तुमच्यासाठी जेवण बनवते. यशोदा काहीतरी बोलणार होती तेवढ्यात पायल तिथून पटकन निघून गेली. पायल तिथून निघून जाताच यशोदा मनात म्हणाली, आरवला पाहून ही पायल अशी का निघून गेली? या दोघांमध्ये सर्व काही ठीक तर आहे ना? पुन्हा तर भांडत बसले नाही ना? आरवने स्वयंपाकघराकडे पाहिलं आणि मग परेशान होऊन मनात म्हणाला, आरव तुला पायलशी बोलावे लागेल, कारण आज तू खरंच चूक केली आहेस. तू हे सगळं पायलला बोलायला नको होतंस, पण पायलला थांबवण्यासाठी मी हे सगळं कसं काय बोललो ते मलाच कळत नाही. पायलने तिचे दोन्ही हात किचन प्लॅटफॉर्मवर ठेवले आणि एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, आरव सरांच्या मूर्खपणाचा तुझ्यावर अजिबात परिणाम होऊ देऊ नको. त्यांनी याआधीही अनेक वेळा असे बकवास बोलले आहे आणि तू त्यांचा हा बकवासपणा एका कानाने ऐकला आणि एका कानाने सोडून दिला आहे, तर आजही तेच कर. तुला थोडी तुझे आयुष्य त्यांच्यासोबत घालवायचे आहे, तेव्हा त्यांच्या बोलण्याचा परिणाम तुझ्यावर होऊ देत आहे. तसेही काही दिवसांची गोष्ट आहे, एकदा का हे नाटक लाईव्ह झाले की त्यानंतर तू तुझ्या मार्गाने आणि ते त्यांच्या मार्गाने. फक्त एकदा इथून निघून जाऊ दे, त्यानंतर जीवनात त्या वेड्या माणसाचा चेहरा पुन्हा पाहणार नाही, कधीच नाही पाहणार. कोणत्या वेड्याचा चेहरा पाहणार नाही दीदी? शिलाने स्वयंपाकघरात येताना विचारले. पायल रागाने म्हणाली, कोणाचा नाही. तू मला सांग, मुगाची डाळ कोणत्या डब्यात आहे? शिलाने हसत हसत रॅकमधून मुगाच्या डाळीचा डब्बा काढून पायलला दिला आणि म्हणाली, मला माहीत आहे पायल दीदी, तू आरव भैयाला वेडा म्हणत होतीस. हो ना? हो, त्यांनाच म्हणत होते, कारण आजकाल मी माझ्या आयुष्यात फक्त त्यांच्या वेडेपणाला सामोरे जात आहे. मला माहीत नाही की त्यांच्या वेडेपणाला काही मर्यादा आहे की नाही. पायल घ्याच चालू करत म्हणाली. शिला हसायला लागली. तिला असे हसताना पाहून पायलने रागाने विचारले, आता तुला पण वेड्याचा झटका आला आहे का जे असे हसतेस? मी कोणताही विनोद केलेला नाही, पण तुझ्या आरव भैयाला खरंच वेडा म्हटले आहे.
मला तर कळत नाही भोले बाबा काय विचार करून अशी माणसे तयार करतात. जर त्यांना हा नमुना तयार करायचा होता तर भोले बाबांनी त्यांच्या कपाळावर माझाच ॲड्रेस का लिहिला असेल? हो, त्यांच्या वेडेपणाचा फटका मलाच सहन करावा लागत आहे. दी, तू पण ना काहीही बोलते. तुझ्या आणि आरव भैयाच्या भांडणात निदान भोलेबाबांना तरी आणू नकोस. आणि तसंही माझा आरव भैयासारख्या या जगात कोणी नाही. शीला असे म्हणाली तर पायल चेहरा करून म्हणाली, तू अगदी बरोबर आहेस. या जगात आरव सरांसारखं कोणी नाही. वन पीस आयटम आहेत ते. देवाने त्यांना फुरसतीने बनवले आहे आणि त्यांचे डोके ते तयार करायला देवालाही शेकडो शेकडो वर्षे लागली असतील. तेव्हा कुठे अशा कशा अशा वाकड्या तिकड्या डोक्याचा तो माणूस ते बनवू शकले असतील. पायलचे बोलणे ऐकून शीला अजून जोरात हसली. तिचे हसणे थांबत नव्हते. पायल काही बोलणारच होती की आरव तिथे आला. त्याला पाहून पायलने तिचे तोंड फिरवले. आरव पुढे आला आणि मागून शीलाच्या खांद्यावर थोपाटले. शीला हसत हसत मागे वळली तेव्हा आरव तिच्यासमोर उभा होता. त्याला पाहून शीलाचे हसू थांबले. आरव तिच्याकडे बघत म्हणाला, दिवसभर दात दाखवण्याशिवाय काही काम पण कर. सॉरी भैया, शीला मान झुकवून म्हटली. आरव पायलकडे बघत शीलाला म्हणाला, माझ्या खोलीत माझे सगळे सामान विखुरलेले आहे. जा आणि माझी खोली नीट कर. शीलाने हळूच मान हलवली आणि लगेच तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरवने पुन्हा पायलकडे पाहिले, पण पायलने त्याच्याकडे एकदाही पाहिले नाही. ती फक्त तिचं काम करत होती. आरव तिच्या जवळ आला आणि विचारले, तू हे सर्व का करत आहेस? हे शीलाचे काम आहे, तुझे नाही. हे सगळं राहू दे, जा आणि तुझ्या खोलीत आराम कर. पायलने ना उत्तर दिले ना आपले काम थांबवले. तिने आरवकडे पाहिलेही नाही. आरव दोन पावलं थांबला, दोन पावलं पुढं सरकला आणि म्हणाला, मला तुझ्याशी बोलायचं आहे. पण मला तुमच्याशी बोलायचं नाहीये, पायल आरवकडे न बघता म्हणाली. आरव तिला सॉरी म्हणणार होता तेव्हा यशोदाने विचारले, आरव बेटा, तू इथे काय करतोस? तुला काही पाहिजे आहे का? हो, मला कॉफी प्यायची आहे, आरव पायलकडे बघत म्हणाला. यशोदा हसली आणि म्हणाली, मी तुझ्यासाठी कॉफी बनवते. एवढं बोलून यशोदाने फ्रीज उघडून दुधाचं पातेलं बाहेर काढलं. तेव्हा पायलने त्यांच्या हातातून पातेलं घेतलं आणि म्हणाली, मी बनवते आजी, तुम्ही जा आणि तुमच्या खोलीत आराम करा. यशोदाच्या चेहऱ्यावरचे हजू हसू अजूनच वाढले. तिने खूप प्रेमाने पायलच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि मग तिथून निघू लागली. पण तिची पावलं थांबली आणि तिने ती उभ्या असलेल्या आरवला विचारलं, कॉफी पिऊनच इथून निघणार का?
आरवने त्यांच्याकडे पाहिलं आणि मग पायलकडे बघून काही न बोलता तिथून निघून गेला. यशोदाने डोळे मोठे करून डोके हलवले आणि निघून गेली. दोघं गेल्याबरोबर पायलने किचनच्या दाराकडे पाहिले आणि मग आरवसाठी कॉफी बनवायला सुरुवात केली. इकडे आरव त्याच्या खोलीत आला आणि त्याने रागाने टेबलावर हात मारला. त्याला स्वतःचा खूप राग आला. भैया, तुमची खोली तर ठीक आहे, बस ही एक फाईल बेडवर पडली होती. शीलाने हे सांगताच आरवने तिच्या हातातून फाईल हिसकावून बेडवर ठेवली आणि म्हणाला, माझ्यासाठी कॉफी आण. शीलाने होकार दिला आणि निघून गेली. मग आधी दुसरी फाईल घेऊन तिथे आला आणि म्हणाला, आरव, आपण निघूया का? सेटचे डिझाईन आजच फायनल करू, जेणेकरून फर्निचर वगैरे तयार करण्याचे काम सुरू होईल. तू जा आणि सगळं फायनल कर. आज मी कोणाशीही मीटिंग करण्याच्या मूडमध्ये नाही. आरव बेडवर बसत म्हणाला. आधीने आश्चर्याने त्याच्याकडे बघितले आणि विचारले, खरं तू माझ्याबरोबर येणार नाहीस? आता तुलाही माझं बोलणं एकदा सांगून समजत नाही का? आरवने त्याच्याकडे बघत विचारले. आधी त्याच्याकडे रागाने बघत तिथून निघून गेला. आरवने डोळे मिटले आणि मनात म्हणाला, आरव, तुझ्याकडून चूक झाली आहे म्हणून तुला माफी मागावीच लागेल. तू हे सगळं पायलला बोलायला नको होतंस. ती आधीच त्या सीनमुळे चिंतेत आहे आणि तू तिच्या त्रासात अजून भर घातली आहे. तुला तिला तुझ्यासोबत रोमॅन्टिक सीन करण्यासाठी कम्फर्टेबल फील करवायचे होते आणि तू काय केलेस? पुन्हा एकदा तिचा अपमान केला. आता तिच्याशी कसं बोलू? तिला तर इतका राग आला आहे की ती माझ्याकडे बघतही नाही. आता मी तिची माफी कशी मागू? आजी आणि आधी बरोबर आहेत. मी विचार न करता बकवास करतो. काय गरज होती मला तिला हे सगळं बोलायची? मुलींना तर मेजरमेंट द्यायचीच द्यावेच लागते. विनाकारण तिच्यावर इतकं रागवण्याची मला काय गरज होती? पण मलाच माहीत नाही मला काय होऊ लागते जेव्हा कोणी पायलच्या जवळ येतं. मला वाईट का वाटतं का? आरवने रागाने हात मारला आणि बेडवर ठेवलेली फाईल जमिनीवर टाकली. फाईलमध्ये ठेवलेले सगळे पेपर जमिनीवर विखुरले. तेव्हा पायल त्याची कॉफी घेऊन तिथे आली. पण जमिनीवर विखुरलेले कागद बघून तिची पावले दारातच थांबली. तेवढ्यात आरवची नजर तिच्यावर पडली. त्याने पाहताच पायल खोलीत आली. तुमची कॉफी, असं म्हणत पायलने कॉफीचा मग टेबलावर ठेवला आणि निघू लागली. पण आरव तिचा हात पकडत उभा राहिला. आरव पायलचा हात धरून उभा होता, पण पायलने त्याच्याकडे एकदाही मागे वळून पाहिले नाही. तो पायलकडे आला आणि म्हणाला, मला तुझ्याशी बोलायचे आहे पायल. यावेळीही पायल काहीच बोलली नाही. आरव येऊन तिच्यासमोर उभा राहिला आणि पायलच्या जवळ येऊन म्हणाला, पायल, एकदा माझं ऐक प्लीज. ऐकवा, कारण मी तुमच्याकडून पन्नास लाख रुपये जे घेतले आहेत त्या बदल्यात तुम्हाला माझा अपमान करण्याचा अधिकार मिळाला आहे, म्हणून माझा आणखी अपमान करा, कदाचित तुमच्या हृदयाला शांती मिळेल. पायल धारदार आवाजात म्हणाली. आरवने दोन क्षण विचार आरवने दोन क्षण रागाने डोळे बंद केले आणि मग डोळे उघडले. काही बोलणारच होता तेव्हा पायलने हात सोडला आणि म्हणाली, तुमची कॉफी थंड होईल, प्लीज प्या, नाहीतर थंड झाल्याचा दोष पण मलाच द्याल. आरवने कपाळावर बोटं ठेवली पण पायल तिथून निघून गेली. पायल, पायल, आरव रागाने ओरडला पण पायलने त्याचे ऐकले नाही आणि तिथून निघून गेली. ती पुन्हा रागाने स्वयंपाकघरात आली आणि शिलाला म्हणाली, शिला, जा आणि आरव सरांना विचार की त्यांना रात्रीच्या जेवणात काय खायचे आहे आणि त्यांचे जेवण देखील बनव. जर मी त्यांच्यासाठी जेवण बनवले तर ते सकाळसारखी सर्व जेवण फेकून देतील. दीदी, भैयाने तुम्ही बनवले म्हणून जेवण फेकून दिले नाही, कारण काहीतरी वेगळेच होते, शिला म्हणाली. पायल मनात म्हणाली, मला माहीत आहे शिला, तू हे सगळं माझं मन ठेवण्यासाठी म्हणत आहेस. आरव सरांनी सकाळचे सर्व जेवण फेकून दिले कारण मी ते जेवण बनवले होते. पायल शिलाला म्हणाली, शिला, तू जाऊन विचार, तोपर्यंत मी आजींसाठी जेवण बनवते. शिलाने होकार दिला आणि तिथून निघून गेली. ती जाताच पायल रागाने म्हणाली, माझा अपमान करायची आणखी इच्छा झाली असेल आणि म्हणूनच त्यांना माझ्याशी बोलायचे आहे. पण मी आता आरव सरांशी बोलणार नाही जोपर्यंत ते मला सॉरी म्हणत नाहीत. आणि राहिली गोष्ट आरव सरांबद्दल, आरव सरांसोबत रोमॅन्टिक सीन करायची, तर उद्या काहीही झाले तरी मला तो सीन कोणत्याही किमतीत करावा लागेल, कारण जितक्या लवकर रिहर्सल संपेल तितक्या लवकर मी इथून माझ्या जगात परत जाऊ शकेल. इकडे शीला आरवच्या खोलीत येताच तिने विचारले, भैया, मी तुमच्यासाठी जेवायला काय बनवू? मला भूक नाही, त्यामुळे माझ्यासाठी काही बनवायची गरज नाही. एवढं बोलून आरव तिथून निघून गेला. शीला मनात म्हणाली, आरव भैया आणि दीदीमध्ये नक्कीच काहीतरी पंगा झाला आहे. आजीला सांगू का? नाही नाही, मी त्यांच्या भांडणापासून दूर राहिलेलेच पाहिजे, नाहीतर आरव भैयाचा राग माझ्यावर बरसेल. आरव एक नंबर डायल करत खाली आला. पलीकडून कोणाचा तरी फोन येताच आरव म्हणाला, सर्व काही सेट आहे का? रेड आजच झाली पाहिजे. आणि हो, हे लक्षात ठेवा, अर्जुन शेखावत यांच्या सर्व बंगल्यांवर एकाच वेळी रेड टाकण्यात यावी, समजले? काळजी करू नका मिस्टर राठोड, रात्री ठीक दोन वाजता अर्जुन शेखावतच्या सर्व बंगल्यांवर एकसाथ रेड पडेल आणि तुम्हाला क्षणाक्षणाची माहिती आणि तुमचा वाटाही मिळेल. पलीकडून आवाज आला. आरव हसत हसत म्हणाला, मला अर्जुन शेखावतच्या संपत्तीचा वाटा नको आहे, तर मला संपूर्ण शेखावत साम्राज्य हवे आहे. त्यामुळे सध्या तरी माझा जो वाटा आहे तो सरकारी हॉस्पिटलमध्ये दान करा, कारण अर्जुन शेखावतकडून मी जेव्हा जेव्हा काही मिळवेल त्याच्या डोळ्यात डोळे घालून मिळवेल. जसे तुम्ही म्हणाल आरव साहेब, तुमची इच्छा. आम्ही कुठल्या तरी सरकारी दवाखान्यात पाठवू, तुम्हाला त्याची सगळी माहिती मिळेल. दुसऱ्या बाजूने कुणीतरी बोललं. Thanks, आता मी फोन ठेवतोय, पण मी तुमच्या कॉलची वाट पाहीन, बाय. असं म्हणत आरवने कॉल कट केला. तो यशोदाच्या खोलीत जात असताना पुन्हा त्याचा फोन वाजला. त्याने त्याच्या फोनकडे पाहताच रागिणीचा नंबर पाहून तो आग बबुला झाला. त्याने रागिणीचा कॉल रिसीव्ह केला आणि रागाने ओरडला, तुझी हिंमत कशी झाली मला कॉल करायची?
रागिणी हसत हसत खुर्चीवर बसली आणि म्हणाली, हाय, इतक्या दिवसांनी तुझा आवाज ऐकला आणि हृदयाला एक विचित्र शांतता जाणवली. मला तुझी खूप आठवण येत होती बेबी. मला बेबी म्हणू नकोस रागिणी. सरळ सरळ सांग, तू मला का फोन केलास? अशी कोणती गरज आहे तुला जी कबीर शेखावत पूर्ण करू शकत नाही आणि तुला मला फोन करायची वेळ आली आहे? आरव रागाने विचारतो. रागिणी हसत म्हणाली, खरंच आरव, तुझे हे तिखट तेवर खूप मिस करत होते मी. शटअप रागिणी, मला फालतू बोलणारे लोक आवडत नाहीत, म्हणून मी शेवटचे विचारतोय, का फोन केलास मला? आरवने विचारले. रागिणी त्याच स्वरात म्हणाली, मला तुला भेटायचं आहे. पण रागिणी, तुला भेटण्यात मला रस नाही, म्हणून आता फोन ठेव आणि मला पुन्हा कॉल करू नकोस. असं म्हणत आरवने रागाने कॉल डिस्कनेक्ट केला. रागिणीने आरवला पुन्हा फोन केला. रागिणीचा नंबर बघताच आरवने तिचा कॉल डिस्कनेक्ट केला आणि यशोदाच्या खोलीत आला. यशोदा तिच्या खोलीत बसून टीव्ही पाहत होती. तिला काही न बोलता आरव तिच्या जवळ येऊन बसला. यशोदाही काही वेळ त्याच्याशी बोलली नाही आणि शांतपणे टीव्ही चॅनल बदलत राहिली. पण आरवला अस्वस्थ पाहून ती स्वतःला थांबवू शकली नाही. आरव, तुला माझ्याशी काही बोलायचं आहे का? यशोदाने विचारले. आरवने लगेच डोळे मोठे करून त्यांच्याकडे पाहिले, पण काहीच बोलू शकला नाही. यशोदा हलकेच हसत म्हणाली, आरव, तुला माहीत आहे बेटा, तू तुझ्या मनातली प्रत्येक गोष्ट तुझ्या आजीला कधीही न संकोच करता सांगू शकतोस. तर मग मला सांग, काय विषय आहे? आरव उभा राहिला आणि तिच्याकडे पाठ फिरवत म्हणाला, आजी, मला चुका करायला तर येतात आणि त्या कशा सुधारायच्या हे देखील माहीत आहे. पण चुका सुधारण्यापेक्षा त्या स्वीकारणे जास्त महत्त्वाचे असते आणि त्या व्यक्तीची माफी मागणे ज्याला तुमच्या चुकांमुळे जास्त त्रास सहन करावा लागला आहे. पण मला माफी कशी मागायची ते कळत नाही आजी. पण बेटा, माफी मागितल्याने तुझा आणि तुझ्यामुळे दुखावलेल्या व्यक्तीचा दोघांचा त्रास कमी होईल. त्यामुळे तू तुझ्या चुकीची माफी मागायला हवी. आणि माफी कशी मागायची हे तुला कळत नसेल तर तुला माफी मागायला शिकावे लागेल. कारण मी आणि आदी तुझ्या चुकांसाठी माफी न मागताही माफ करतो, कारण आम्ही दोघेही तुला लहानपणापासून ओळखतो. पण हे प्रत्येक वेळी होऊ शकत नाही. कधी कधी माफी मागणे खूप महत्त्वाचे असते आरव, कारण काही चुका सुधारण्यापेक्षा माफीचा मलम माणसासाठी जास्त महत्त्वाचा असतो बेटा, यशोदा म्हणाली. तिचे बोलणे ऐकून आरवने तिच्याकडे मागे वळून पाहिले आणि विचारले, पण तुमच्या समोरचा माणूस तुमच्यावर इतका रागवला असेल की त्याला तुमचा चेहराही पाहायचा नसेल तर? म्हणजे हे स्पष्ट आहे की तू त्या व्यक्तीला खूप दुखावले आहे. त्यामुळे नुसतं माफी मागून काम होणार नाही. तुला वेगळे काहीतरी करावे लागेल. काही असे जे त्याच्या वेदना कमी करेल. मग कदाचित त्यांना माफी मागावीशी वाटेल.
मग कदाचित तेव्हा ती व्यक्ती कदाचित तुला माफी मागायची संधी देईल. यशोदा आरवकडे पाहत म्हणाली. पण माफी कशी मागायची आजी? आरवने विचारले. आरवचा हा प्रश्न ऐकून यशोदाने तिचा तळहात डोक्यावर मारून घेतला. आरवने आजीकडे बघितले आणि विचारले, काय झाले आजी? तू अशी प्रतिक्रिया का दिलीस? कारण मला आज कळलं की मी एका गाढवाची आजी आहे. यशोदा हे बोलताच आरवचा चेहरा रागाने लाल झाला. तो चिडून म्हणाला, आजी, मी तुझ्याकडे मदत मागायला आलो आहे आणि तू मला गाढव गाढव म्हणते? यशोदाने रागाने विचारले, गाढव नाही तर आणखी काय म्हणू बेटा तुला? या जगात असे कोणतेही काम नाही जे तू करू शकत नाही. पण जर काही करू शकत नसेल तर ते एखाद्याची माफी मागणे. तसे मी तुला विचारू शकते का, तुला कोणाची माफी मागायची आहे? तू पुन्हा पायलशी गैरवर्तन केलेस का? पायलचे नाव ऐकताच आरवचे डोळे मोठे मोठे झाले. पण जसे त्याने यशोदाला त्याच्याकडे पाहताना पाहिले आणि काही बोलणार तेवढ्यात यशोदा म्हणाली, कारण आधीची तर तू कधीच माफी मागत नाही. धन्यवाद.